हलगरा जिल्हा परिषद गटाला विशेष बक्षीस मिळवून देण्यासाठी गटातील तीनही उमेदवारांना विजयी करा. संभाजीराव पाटील निलंगेकर हा मांजरा व तेरणा नदी काठाच्या कुशीत वाढलेला पैलवान आहे, मऊ गादीवर वाढलेला नाही. निलंगा तालुक्यातील हलगरा जिल्हा परिषद गटातील तीनही उमेदवाराला विजयी केल्यास याच गटात मोठे बक्षीस देणार असल्याचा शब्द निलंगा विधानसभा कार्यक्षेत्रातील हलगरा जिल्हा परिषद गटाचे भारतीय जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार तानाजी बिरादार, सावरी गणाच्या उमेदवार विजयाताई जाधव तसेच हलगरा गणाचे उमेदवार मंगेश चव्हाण यांच्या प्रचारार्थ आयोजित सावरी येथील प्रचंड अशा जाहीर सभेत बोलताना माजी पालकमंत्री संभाजीराव पाटील निलंगेकर यांनी सांगितले. हलगरा जिल्हा परिषद गटातील मौजे सावरी इथं ग्रामदैवत महादेव मंदिराच्या समोर आयोजित प्रचार सभेसाठी लोकनेते संभाजीराव पाटील निलंगेकर, अरविंद भाऊ पाटील निलंगेकर, जिल्हा परिषद गटाचे उमेदवार तानाजी बिरादार, हलगरा पंचायत समिती गणाचे उमेदवार मंगेश चव्हाण व सावरी गणाच्या उमेदवार विजयाताई जाधव, औराद कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती नरसिंग मामा बिरादार, मधुकर अण्णा माखणीकर, वाघजी पाटील, बंडू पाटील, जिल्हा परिषदेच्या माजी सदस्या मधुताई बिराजदार मधुताई बिराजदार, माजी समाज कल्याण सभापती संजयजी दोरवे, डॉक्टर ज्ञानेश्वर कदम, सतीश पाटील सावरीकर, नगरसेवक हरिभाऊ सगरे, रविभैया फुलारी, मम्मा तम्मा माडीबोणे, सरपंच संजय साळुंखे आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. यापुढे बोलताना लातूर जिल्ह्याचे माजी पालकमंत्री संभाजीराव पाटील निलंगेकर म्हणाले, देशात भारतीय जनता पार्टीचे म्हणजेच मोदीजींचे सरकार आहे. राज्यात देवाभाऊंचे सरकार आहे. या सरकारला कोणत्याही योजना राबवत असताना त्या योजनेतील सर्वात महत्त्वाचा घटक म्हणजे जिल्हा परिषद आहे. गावाला आणि शासनाला जोडणारा दुवा म्हणजे जिल्हा परिषद. म्हणून सरकारच्या प्रत्येक योजनेचा फायदा घ्यायचा असेल तर ज्यांचे सरकार आहे त्यांची जिल्हा परिषद असणं गरजेचं आहे. त्यामुळं हलगरा जिल्हा परिषद गट असेल किंवा सावरी पंचायत समिती गण, या सर्वांसाठी या शासनाचा निधी खेचून आणायचा असेल तर या भागाचा कायापालट घडवून आणायचा असेल तर भारतीय जनता पार्टीच्या सर्वच्या सर्व उमेदवारांना विजयी करणं गरजेचं आहे. या उलट विरोधी पक्षाचा म्हणजेच काँग्रेस पक्षाचा राहुल गांधी यांना जे लोक नेता म्हणतात ते देशाचे पंतप्रधान होतील व लातूरचे आमदार अमित देशमुख राज्याचे मुख्यमंत्री होतील. अशा खोट्या आशा काँग्रेसचे स्थानिक नेते दाखवून मत मागण्याचा प्रयत्न करतील. ते तुम्हाला तरी शक्य आहे असं वाटतं का? यामुळे आपण विकासासोबत असणं गरजेचं आहे. भारतीय जनता पार्टी विकासाचं राजकारण करते. भारतीय जनता पार्टीच्या सत्तेच्या काळात शेतकऱ्यांना जेवढं अनुदान व विमा नुकसान भरपाई मिळालेली आहे, आतापर्यंत काँग्रेसच्या सत्तर वर्षाच्या कार्यकाळात सुद्धा मिळालेली नाही. हा भाजप व भ्रष्ट काँग्रेसच्या राजकारणातील फरक आहे. बाबळगावच्या गडीचे नेते काहीही आश्वासनं देतील, पण हा संभाजी पाटील मांजरा आणि तेरणा नदीच्या कुशीत काळ्या मातीत वाढलेला पैलवान आहे.
मौसूद गादीवरच्या गडीवरचा पैलवानासारखा पैलवान नाहीये. त्यामुळे शेतकऱ्याच्या प्रश्नाची जाण असणाऱ्या आपल्या भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराला आपण विजयी करावे. ज्याप्रमाणे सावरी स्मशानभूमीचा व तिंपाजी देवस्थान सभागृहाचा प्रश्न ग्रामस्थांच्या मागणीवरून सोडवला, पांदन रस्त्याचे प्रश्न मार्गी लावत आहोत, त्याप्रमाणे आमचे सर्व उमेदवार काम करतील. त्यामुळे भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराला आपण विजयी करावे असं आवाहन संभाजी पाटील निलंगेकर यांनी केले. यावेळी सावली येथील पचा प्रचर अशा प्रचंड अशा जाहीर सभेत ते बोलत होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.